तर मित्रांनो नमस्कार, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे ॲडमिन श्री नाईक सर यांच्याकडून करारापत्रा करारपत्रामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत आणि करारपत्रामध्ये काय नमूद केलं पाहिजे, टाइम लिमिट बाबत असो अथवा कुठल्या गोष्टी नमूद केल्या बाबत पाहिजेत याबद्दल माहिती घेणार आहेत. तर मित्रांनो याचबरोबर कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया.
नक्कीच गावडे साहेब, आपल्याला माहीत आहे की प्रॉपर्टीच्या किमती एवढ्या वाढलेल्या आहेत की लाखो करोडोंचे आपण व्यवहार करतो. परंतु जेव्हा आपण एखादी मिळकत म्हणजे स्थावर मिळकत असते, जागा असते, जमीन असते, जे कमर्शियल प्लॉट्स असतात किंवा काही गाळे असतील, दुकान जागा असतील, या जेव्हा आपण खरेदी घेतो तर ते खरेदी घेण्याच्या संदर्भामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा प्राथमिक बोलणी करतो. आपण ती प्राथमिक बोलणी करीत असताना रकमेची जुळवाजुळव करतो आणि तोपर्यंत आपण खरेदी खताला काही दिवस असतात, आपल्याला पैशाची जुळणी करायची असते आणि इसारा पावती करारपत्र असेल, नोटरी करारपत्र असेल, तर त्या अनुषंगाने जे आहे ते आपण करून घेतो. मग आपण जेव्हा ते करत करत असतो बरं का गावडे साहेब, तर आपण ते करारपत्र करीत असताना सर्वात जी महत्त्वाची गोष्ट असते ती त्याच्यामध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे, म्हणजे आपण देणार घेणाऱ्याची नावं लिहितो, मिळकतीचं वर्णन लिहितो, व्यवहार केवढ्याला ठरला हे लिहितो, व्यवहार कधी पूर्ण करायचा आहे याच्याबद्दल आपण महिन्यांमध्ये लिहितो, सहा महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा आहे, दोन महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा आहे, जे अशी मोघम स्वरूपाची माहिती असते. तर गावडे साहेब, जेव्हा आपण एखादं साठेखत करत असू किंवा किंवा एखादं करारपत्र करत असू, नोटरी इसारा पावती करत असू, तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी या फार महत्त्वाच्या असतात. सगळ्यात पहिले म्हणजे मुदत. जेव्हा तुम्ही एखादी मिळकत विक्री करणार असाल, तुम्ही विक्रेता असाल, तुम्ही कोणाला तरी तुमची मिळकत विक्री करताय, तर खरेदी घेणाराला सर्वात आधी हे सांगा की या मिळकतीमध्ये time is the essence of contract, म्हणजे टाईम जो आहे व्यवहार पूर्ण करण्याचा हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही स्पष्ट तारीख नमूद करा की अमुक अमुक महिन्याच्या अमुक अमुक तारखेला अमुक अमुक वर्ष, तारीख, महिना, वर्ष, हे तिन्ही जे आहे ते आपण त्यामध्ये नमूद करा आणि या तारखेला किंवा त्या तारखेच्या पूर्वी हा व्यवहार पूर्ण करायचा आहे असं त्यामध्ये लिहा. आणि याच्या पुढची जी एक गोष्ट आहे की ज्याच्यासाठी आज आपण व्हिडिओ बनवतोय, आपण एवढं तर लिहितो की या तारखेपर्यंत व्यवहार पूर्ण करण्याचा आहे. काही दस्तांच्या बाबतीमध्ये असंही लिहिलं जातं की त्यानंतर तुम्ही ॲडव्हान्स दिलेली रक्कम परत मागण्याची नाही, हे इथपर्यंत लिहिलं जातं. परंतु जेव्हा आपण अशा प्रकारचे टाईम फिक्स कराल तर तो टाईम फिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये पुढं असंही लिहा की या मुदतीमध्ये जर व्यवहार पूर्ण झाला नाही तर हा व्यवहार रद्द झाला असे समजण्यात येईल. कारण जोपर्यंत आपल्या दोघां जे देणार घेणार आहेत ज्यांच्यामध्ये हा व्यवहार झाला आहे त्यांच्या दोघांमध्ये रिटर्न स्वरूपामध्ये व्यवहार कॅन्सल कधी होणार आहे हे स्पष्ट होत नाही. हे स्पष्ट लिहिलेलं नसेल तर त्या परिस्थितीमध्ये तो करार रद्द झाला असं म्हणता येणार नाही. आणि याच्यामध्ये गावडे साहेब आणखी एक गोष्ट महत्त्वाची, असा गुंता निर्माण होतो की आपण असं लिहिलं करारपत्रामध्ये की अमुक अमुक तारखेपर्यंत व्यवहार पूर्ण करण्याचा आहे आणि त्या तारखेपर्यंत व्यवहार पूर्ण झाला नाही, घेणाऱ्याने पैसे दिलेले नसतील, देणाऱ्याने काही जास्तीची रक्कम वाढवून मागितली असेल आणि त्यांच्या व्यवहारामध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण झालेले असतील, तर जेव्हा घेणारा व्यक्ती हा माननीय न्यायालयामध्ये सूट फॉर स्पेसिफिक परफॉर्मन्स म्हणजे करारपत्राच्या आधारे तो साठेखतावरून खरेदी खत होऊन मिळण्यासाठीचा, इसारा पावतीवरून करार खरेदी खत होऊन मिळण्यासाठीचा जेव्हा दावा दाखल करतो त्यावेळी त्याचं म्हणणं असं असतं घेणाराचं की मी उर्वरित रक्कम जी आहे ती देण्यास तयार होतो, मी मिळकतीची खरेदी खत घेण्यास तयार होतो, परंतु जो मिळकतीचा मालक आहे त्यांनी मला खरेदी खत दिलेलं नाही. आणि या उलट मालकाचं म्हणणं असं असतं की त्यांनी मुदतीत खरेदी खत करून घेतलं नाही. मग जेव्हा अशी सिच्युएशन निर्माण होते त्यावेळी ते सिद्ध कसं करायचं, खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय, तर हे त्या सगळ्या देणार आणि घेणार यांच्या कॉन्डक्टवरून हे आपल्याला सिद्ध करावं लागतं. मग ही जी गोष्ट आहे, हा जो प्रसंग आहे, हा जर प्रसंग टाळायचा असेल आपल्याला की कोण तयार होतं आणि कोण तयार नव्हतं, तर त्याच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे की अमुक तारखेपर्यंत जर आपण व्यवहार पूर्ण करून नाही घेतला तर त्यानंतर हा व्यवहार रद्द झालेला आहे असं समजण्यात येईल.
हम्म.
असं जर आपण क्लिअर एक्सप्रेस टर्म म्हणजे सुस्पष्ट जर आपण कंडिशन त्यामध्ये टाकली की हा व्यवहार इथपर्यंतच आहे आणि याच्यानंतर हा आपल्या दोघांमधला करार पूर्ण जर नाही झाला तर हा व्यवहार रद्द झाला असे समजण्यात येईल आणि या कराराच्या आधारे देणार किंवा घेणार दोघांनीही कोणत्याही न्यायालयामध्ये दावा दाखल करण्याचा नाही किंवा वाद उपस्थित करण्याचा नाही. अशा क्लिअर गोष्टी जर आपण लिहिल्या तर अशा जे भविष्यकाळात वाद निर्माण होतात की मी तयार होतो त्यांनी दिलं नाही, त्यांनीच खरेदी खत करून घेतलं नाही आणि मग मुदती त्या सगळ्या एकमेकांच्या विरुद्ध आरोप या गोष्टी संपून जातील. आता दुसरा एक आपण महत्त्वाचा मुद्दा आपण बोलत होतो की कन्सिडरेशन. आपल्याला माहीत आहे की कोणत्याही इमूव्हेबल प्रॉपर्टीचं जर का आपल्याला सेल करायचं असेल, ट्रान्सफर करायचे असेल तर आपल्याला कन्सिडरेशन द्यावं लागतं, कारण sale without consideration is bad in law. तर आपल्याला ती जे खरेदी खत म्हटलं स्थावर मिळकतीचं की कन्सिडरेशन आलं म्हणजे त्या मिळकतीची रक्कम आली. आणि कन्सिडरेशनच्या बाबतीमध्ये आपण जर ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट पाहिला तर आता काही कधी कधी अशाही तक्रारी असतात की आम्हाला खरेदी खताची रक्कमच मिळाली नाही किंवा खरेदी खताची रक्कम हा जो तो मिळकती घेणार आहे एखादा तर तो आम्हाला नंतर देतो म्हणेल म्हणालेला होता अमुक एवढा कालावधीमध्ये.
बरं.
आणि आम्ही पोकळ खरेदी खत दिलं.
हां.
आता ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्टमध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये क्लिअर प्रोव्हिजन आहे की consideration is to be paid or agreed to be paid in future. म्हणजे मिळकतीची किंमत ठरवता येते आणि त्या खरेदी खतात असंही म्हणता येतं की मी तुम्हाला आज रोजी एवढी रक्कम दिलेली आहे, उर्वरित रक्कम मी तुम्हाला भविष्यकाळात एवढ्या एवढ्या दिवसांनी देणार आहे आणि तेवढी रक्कम दिल्यानंतर त्याबाबत लिखापडी करून लेखी पोच घेता येते आपल्याला रक्कम मिळाली म्हणून. म्हणजे पैसे पेड किंवा ॲग्रीड टू पेड या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आता आपण जेव्हा एखादी मिळकत खरेदी घेण्याचं ठरवतो, आपण ॲग्रीमेंट टू सेल करतो किंवा आपण साठेखत करतो आणि त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मिळकतीची किंमत पाच लाख ठरलेली आणि मिळकतीच्या पाच लाख ठरलेल्या किमतीपैकी आपण अडीच लाख रुपये दिले आणि अडीच लाख रुपये आपण दिले, उर्वरित अडीच लाख ही रक्कम जी आहे ती खरेदी खताच्या वेळेला द्यायची असं आपल्यामध्ये ठरलेलं असतं.
हं.
आपण त्या करारामध्ये एवढंच लिहितो की अमुक अमुक मिळकत आहे, हे देणार, हे घेणार, ही मिळकत याची किंमत पाच लाख रुपये ठरलेली आहे, आज रोजी मला अडीच लाख रुपये मिळालेले आहेत, उर्वरित रक्कम खरेदी खताच्या वेळी द्यायची आहे आणि ते खरेदी खत या या तारखेपर्यंत पूर्ण करायचे आहे, इथपर्यंत लिहिलं जातं. पण if the agreement is not satisfied, जर ते ॲग्रीमेंट कंप्लीट नाही झालं तर what about that money, what about that earnest money which is paid by the that particular buyer.
हं. हां. हं.
त्यानं जे जे ज्यांनी खरेदी घेतलं त्यांनी जे अडीच लाख रुपये दिलेले आहेत ॲडव्हान्स, तर त्याचं काय करायचं?
हं.
वेळेमध्ये मुदतीमध्ये कराराची पूर्तता झाली नाही, खरेदी घेणाऱ्याने खरेदी खत करून घेतलं नाही किंवा देणाऱ्याने दिलं नाही असं जर घेणाऱ्याचं म्हणणं असेल आणि मुदत तर त्याची संपली वेळेनंतर, तर त्या रकमेचं काय करायचं ॲडव्हान्स दिलेला, तर त्याच्याबद्दल सुद्धा आपला उल्लेख हा त्या करारपत्रामध्ये स्पष्ट स्वरूपात असला पाहिजे की whether that amount is to be return to the person who paid it, का ती रक्कम ही बुडणार आहे. आणि जर तुमच्यामध्ये असं ठरलेलं असेल की मुदतीत खरेदी खत करून जर नाही घेतलं तर दिलेली इसाराची रक्कम म्हणजे जी ॲडव्हान्स रक्कम आहे, ज्याला बयाना सुद्धा विदर्भाच्या काही भागामध्ये म्हटलं जातं, की आपले बरेचसे व्ह्युअर तिकडून सुद्धा आहेत, तिकडचे माफ करा की आम्हाला तिकडचे बरेचसे जे शब्द आहेत ते आमचा त्या शब्दांशी परिचित नाही, आम्ही परिचित नाही, काही शब्द वेगळे आहेत.
हं.
कारण आपल्याला माहीत आहे की आपला भारत देश हा एवढ्या विविधतेने नटलेला आहे की दर शंभर किलोमीटरवर भाषा बदलते, संस्कृती बदलते, प्रत्येकाचं राहणं बदलतं आणि त्यामुळे आपण कधी कधी मधून मधून इंग्रजी शब्दांचा प्रयोग करत असतो की जेणेकरून सर्वांना समजावं.
बरोबर.
तर ज्याला बयाना म्हटलं जातं, ज्याला ॲडव्हान्स म्हटलं जातं, ज्याला इसारा असं म्हटलं जातं आपल्या पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये, तर या रकमेचं काय करायचं हे सुद्धा आपण लिहिलं पाहिजे की जर मुदतीत खरेदी खत करून नाही घेतलं तर दिलेली इसाराची रक्कम परत द्यायची आहे घेतलेली, का ती रक्कम बुडली असं समजण्यात यावं, ती माघारी मागायची नाही. ह्या गोष्टी आपण त्या ॲग्रीमेंटमध्ये स्पष्टपणे गावडे साहेब, म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ आणि वेळेनंतर त्या ॲग्रीमेंटचं काय होणार आहे, कारण हे सगळ्या गोष्टी कायद्यामध्ये ॲटोमॅटिक नसतात किंवा प्रिझम्प्टिव्ह नसतात.
हो.
जी गोष्ट तुमच्या दोघांमध्ये स्पष्टपणे लिहिलेली आहे तेवढाच तुमचा करार आहे. बाकी सगळ्या गोष्टी हायपोथेटिकल आहेत. जर गावडे साहेब आपण उदाहरण घेऊया की ते करारात लिहिलंच नाही या दोन्ही गोष्टी, की मुदतीनंतर त्या कराराचं काय होणार आहे आणि मुदतीनंतर जी अर्नेस्ट अमाऊंट घेतलेली आहे ॲडव्हान्स त्याचं काय होणार आहे, या दोन्ही गोष्टी उदाहरण आपण घेऊया की लिहिलंच नाही तर काय होणार की देणारा देणाऱ्याच्या पद्धतीने अर्थ काढणार, घेणारा घेणाऱ्याच्या पद्धतीने अर्थ काढणार.
हम्म. हां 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 घेणार.
देणारा असं म्हणणार की रक्कम बुडली असं ठरलं होतं, करार संपला असं ठरलं होतं.
हां बरोबर.
समोरचा म्हणणार ते कुठं लिहिलंय करारात, यांनी मला देतो देतो म्हणले, मला नादाला लावलं आणि त्यामुळे मी थांबलो.
हो. बरं.
किंवा मुदतीत यांनीच करार पूर्ण करून दिला नाही आणि आमच्यामध्ये असं ठरलं होतं की मुदतीत जर करार पूर्ण नाही करून दिला तर माझे पैसे यांनी मला माघारी द्यायचे. ह्या सगळ्या गोष्टी हायपोथेटिकल झाल्या. यांनी यांना वाटतंय ते बोलायचं, त्यांनी त्यांना वाटतंय ते बोलायचं.
बरोबर.
त्यामुळं जेव्हा न्यायालयामध्ये या सगळ्या गोष्टी येतात गावडे साहेब, त्यावेळी आपल्याला माहीत आहे की सिद्ध कसं करणार जे आपण बोलतो ते, तर त्याची वेळच येऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण या करारामध्ये क्लिअर लिहा. करारामध्ये जर सगळ्याच गोष्टी क्लिअर असतील तर कागद बोलेल ना की आपल्याला बोलायची गरज पडेल. नाही काय गावडे साहेब?
तर मित्रांनो, आपण नाईक वकिलांकडून करारामध्ये काय लिहिलं पाहिजे आणि दस्तामध्ये अथवा जो काही आपण कुठल्याही गोष्टीचा व्यवहार करतोय तर ती व्यवहार करीत असताना आपण त्या व्यवहाराचा ज्या वेळेस काय करार करतोय तर त्या करारामध्ये कुठली काळजी घेतली पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर आमचे अशाच प्रकारचे नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व Facebook पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.